प्रत्येक भारतीयांचं स्वप्न पूर्ण करणारा हा अर्थसंकल्प. आम्ही अनेक क्षेत्र तरुणांसाठी खुली केली आहेत. आपल्या माणसांचं स्वप्न पूर्ण करणारा हा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामुळे बचत, गुंतवणूक, मागणी आणि विकासाला चालना मिळणार असल्याचं पंतप्रधान मोदींनी म्हटलंय. इराणचा सामना करण्यास आणि हमासवर विजय मिळवण्यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत चर्चा करणार असल्याचं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी स्पष्ट केलंय. हमास इस्रायल संघर्षावर तोडगा काढण्यासाठी तसेच अरब राष्ट्रांसोबतच्या द्विपक्षीय संबंधांवर ट्रम्प यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी अमेरिकेला रवाना होणार असल्याचं कळतंय. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅनडा आणि मेक्सिकोवर पंचवीस टक्के आणि चीनवर दहा टक्के अतिरिक्त कर लादण्याची घोषणा केली आहे. तसेच त्यांनी यात भारताला सहभागी केलेलं नसून गेल्या आठवड्यात फ्लोरिडा येथे एका कार्यक्रमात त्यांनी भारत, चीन आणि ब्राझील अशा देशांवर उच्च शुल्क लादण्याची धमकी दिली होती. भारतीय अमेरिकन गायिका आणि उद्योजक चंद्रिका टंडन यांनी ग्रॅमी पुरस्कार जिंकलाय. सर्वोत्कृष्ट न्यू एज अँबियंट किंवा चॅन्ट अल्बम कॅटेगरीमध्ये त्यांना त्यांच्या त्रिवेणी अल्बमसाठी पुरस्कार मिळालाय. ग्रॅमी अवॉर्ड मिळाल्यानंतर चंद्रिका खूप आनंदी असल्याचं पाहायला मिळालंय. दिल्लीत भाजपच्या विजयानंतर तालकटोरा स्टेडियमचं नाव बदलण्यात येणार आहे. नवी दिल्लीतील भाजपचे उमेदवार प्रवेश वर्मा यांनी याची घोषणा केली आहे. आठ फेब्रुवारीला दिल्लीत भारतीय जनता पक्षाचे सरकार स्थापन होणार असल्याचा दावा त्यांनी केला असून नवी दिल्ली महानगरपालिकेच्या पहिल्या बैठकीत आम्ही तालकटोरा स्टेडियमचे नाव बदलून महर्षी वाल्मिकी यांचं नाव देण्यात येणार आहे. इस्रायल डिफेन्स फोर्सेसने रविवारी दावा केलाय की त्यांनी गेल्या दोन आठवड्यात वेस्ट बँकमध्ये लष्करी कारवाई दरम्यान पन्नासहून अधिक पॅलेस्टिनी दहशतवाद्यांना ठार केलंय. आयडीएफने जेनिन, तुलकरेम आणि तामून भागात यापैकी पस्तीस दहशतवाद्यांना ठार केलं, तर पंधरा ड्रोन हल्ल्यात मारले गेलेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल दक्षिण आफ्रिकेला भविष्यातील सर्व निधी बंद करण्याची घोषणा केली. दक्षिण आफ्रिकेचे सरकार लोकांच्या जमिनीवर जबरदस्तीने कब्जा करत असल्याचा आरोप ट्रम्प यांनी केलाय. यासोबतच तेथील काही लोकांना याचा त्रास होत असल्याचं त्यांनी म्हटलंय. पनामाचे अध्यक्ष राहुल मुलिनो यांनी रविवारी सांगितलंय की पनामा चीनसोबतच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह कराराचे नूतनीकरण करणार नाहीयेत. पनामाचे दोन हजार सतरा मध्ये चीनसोबत हा करार केला होता. आता ते मुदतीपूर्वीच संपवण्याची शक्यता आहे. मुलिनो यांनी अमेरिकेसोबत नवीन गुंतवणुकीवर काम करण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
आफ्रिकन देश डेमोक्रॅटिक रिपब्लिकन ऑफ कांगोमध्ये सुरू असलेल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर भारतीय दूतावासाने आपल्या नागरिकांसाठी सुरक्षा सल्ला जारी केलाय. भारतीय दूतावासाने काल सांगितलंय की बुकावू, दक्षिण किवा शहरात राहणाऱ्या भारतीय नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी जाण्यास त्यांना सांगितलंय. उत्तर प्रदेशमध्ये सलग तीन विधानसभा निवडणुकांमध्ये पराभूत झालेल्या बहुजन समाज पक्षाने आता मोठा निर्णय घेतलाय. सर्व राज्याचे नेते आता आनंद यांना अहवाल देतील, जो आतापर्यंत वेगवेगळ्या राज्यांच्या जबाबदाऱ्या पाहत होता, असा दावा सूत्रांनी केलाय. राज्य पातळीवर पक्षाचे कामकाज पाहणारे नेते आता बसपा प्रमुख मायावती आणि आकाश आनंद या दोघांनाही अहवाल देणार आहेत. कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान असलेले शिर्डी येथे आज दुहेरी हत्याकांडाने हादरली आहे. सकाळी कामावर निघालेले शिर्डी साई संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. भाजप नेते आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी मोफत अन्नछत्रामुळे शिर्डीत गुन्हेगारी वाढती असं म्हटलंय. चंद्रहार पाटील यांनी Maharashtra केसरी ठरलेल्या पृथ्वीराज मोहोळ यांचं अभिनंदन केलंय. तर शिवराज राक्षे यांची पाठराखण करत त्यांनी पंचाला गोळ्या घातल्या पाहिजे होत्या असं चंद्रहार पाटील यांनी म्हटलंय. चंद्रहार पाटलांनी सांगताना माध्यमांशी बोलत होते, त्यावेळेस पाटील यांनी हे टोकाचं विधान केलंय. जगभरातील कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान असलेले शिर्डी येथे दुहेरी हत्याकांडाने हादरली. साई संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांवर चाकू हल्ला करण्यात आलाय, तर या दोघांचा मृत्यू झालाय. शिर्डीत आणखी एका तिसऱ्या तरुणावरही कामावर जात असताना चाकू हल्ला करण्यात आलाय. तो सुद्धा गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तिथल्या स्थानिकांनी आरोपींविरोधात कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पाचव्या टी ट्वेंटीमध्ये भारताने इंग्लंडचा एकशे पन्नास धावांच्या मोठ्या फरकाने पराभव करत मालिका चार एकने जिंकली. इंग्लंडने मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतल्यानंतर अभिषेक शर्माच्या शतकाच्या जोरावर भारताने नऊ विकेट गमावून दोनशे सत्तेचाळीस धावा केल्यात आणि प्रत्युत्तरात इंग्लंड संघ दहा तीन षटकात सत्त्याण्णव धावांवर सर्वबाद झालाय. वानखेडेवर खेळल्या गेलेल्या चौथ्या टी ट्वेंटी सामन्यात भारताने अभिषेक शर्माच्या विक्रम एकशे पस्तीस धावांच्या जोरावर इंग्लंडचा एकशे पन्नास धावांनी दारुण पराभव केलाय. त्याचबरोबर पाच सामन्यांच्या मालिका चार एकने खिशात घातली. मात्र अभिषेक शर्माने विक्रमी शतकांसह रोहित शर्माचा आठ वर्षानंतर सर्वाधिक षटकाराचा विक्रम मोडलाय. टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक झळकवणारा तो रोहित शर्मा नंतरचा दुसरा भारतीय फलंदाज ठरलाय.